BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. मुसळधार पावसाने कल्याण कसारा दरम्यान रेल्वे वाहतूक ठप्प. पावसाळापूर्व कामं न झाल्यानं मध्य रेल्वे प्रशासनाचं पितळ उघडं पडलंय. काल रात्रीपासून शहापूर तालुका कल्याण ग्रामीण भागात मुसळधार पाऊस झाल्यानं सालाबादप्रमाणे रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. आटगाव तानशेत दरम्यान भूस्खलन होऊन संपूर्ण माती ही रेल्वे रुळात आल्यानं आणि वासिंद खडवली दरम्यान ओएची वायर पोल कोलमडल्यानं रेल्वे वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे अत्यावश्यक कामाकरिता घराबाहेर पडलेले नागरिक हे ठिकठिकाणी रेल्वे स्थानकात अडकून पडलेत. मान्सूनपूर्व रेल्वे प्रशासन सज्ज आहे हा दावा यावर्षीही पहिल्याच पावसात फुसका ठरला असल्याचा आरोप कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव यांनी केलाय. शेकडो रेल्वे प्रवासी अडकून पडल्यानं हतबल झाले होते. रेल्वे प्रशासनाने नेहमीप्रमाणे बघ्याची भूमिका घेतली. त्यामुळे संघटनेच्या वतीने शहापूर एस टी डेपोमधून राज्य परिवहनच्या जादा बसेस सोडण्याची विनंती डेपो मॅनेजर श्री अतुल वाडिले यांना करताच त्यांनी तात्काळ तीन बसेस कसारा कल्याण मार्गावर सोडण्यात आल्या असं राजेश घनगाव यांनी सांगितलंय. मध्य रेल्वे विभागीय व्यवस्थापक, वाणिज्य व्यवस्थापक, आरपीएफ आणि जीआरपी आयुक्त आणि ठाणे जिल्हाधिकारी यांना संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांनी संपर्क करून अतिवृष्टीने ठिकठिकाणी साचलेले पाणी आणि अडकून पडलेले नागरिक याची माहिती देऊन कल्याण कसारा रेल्वे मार्गांवर रेल्वे सेवा सुरू होईपर्यंत पर्यायी वाहतूक व्यवस्था सुरू करण्याबाबत ताबडतोब वाहतूक विभागाला निर्देश देण्याची मागणी आणि या भागात ताबडतोब जादा रेल्वे पोलीस आणि शहर पोलीस तैनात करण्याची विनंती केली आहे. त्याला या सर्वांनी सकारात्मक असा प्रतिसादही दिलाय. मात्र या पहिल्याच पावसामुळे रेल्वे प्रशासन यंत्रणेतील सावळा गोंधळ समोर आलाय. मध्य रेल्वेचे नव्याने नियुक्ती झालेले मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला हे कधीच प्रवाशांच्या समस्या पाठवल्या तर त्यावर प्रतिसाद देत नाहीयेत. फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर प्रतिसाद देत नाही. त्यामुळे त्यांची तात्काळ बदली करून त्या ठिकाणी कार्यक्षम आणि जनसंपर्क करिता उपलब्ध असेल अशा अधिकाऱ्याची नियुक्ती करावी अशी मागणी सरचिटणीस श्याम उबाळे यांनी रेल्वे मंत्रालयाकडे केली आहे.